नाच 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 नाच. आई माऊलीचा उदो उदो. गिर गर्दन घाट येते कैसा घुमा है, घर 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 घर. ए! मित्रांनो, काय वाटतो तुम्हाला अशा लोकांबद्दल? म्हणजे आता मंदिरात बंदी असताना कपड्यांची, पण तुम्ही एवढी सगळी पोरा बघून असं तुम्हाला वाटत असेल काही विषय झाले, साखरपुऱ्याला झाले, बस बीस बघला असेल, पण असा काही विषय नाही. आज आम्ही चाललोय एकविरेला. सगळी पोरं हात करा रे. काय माऊलीचा सगळी पोरं चाललो आम्ही एकविरेला एन्जॉय करायला. आज ना निश्चित धोडको जोर घालणार आहे एकविरेमध्ये, म्हणजे एन्जॉय करणार आहोत.
पाठीमागे ठेवतोय.
नाही हो बघ, आज सगळं ऑर्गनायझेशन याच्या हाताचे, धन्याच्या हाताचे चप, सॉरी काय चटया उचलायला घेतलं.
अरे पाठीमागे ठेवतो ना. चटया पत्रवल्या.
सकाळी दाखवलं मी तो काला चहा पेले, म्हणजे बोबरीवाला लागले. हे आधीच पोरं आहे. अजून बारा पोरलर आहेत ना, अजून एक बस आहे. गावाला पोरांची कमी नाही आमच्या. या मंडळी काय टोपशांचा आज इरादा काय, म्हणजे टोपशा बिपशा घेऊन चालले नक्की?
सगळी या मंडळी.
पण नारळ फोरायला गेलं तर नारळांचे ते राहिलेले वाटे विटे घेऊन आले. काय ते गोणी काय नारळ ना पोरलेलं नारळ तुम्ही काय आणले रे?
नारळ. हे राशन आहे.
यांनी राशन तुम्ही काय आणले रे?
काय माहिती आहे.
हे तर गोण्या उचलायला गेलं तर त्यालाच माहित नाही गोण्यांच्या काय.
बस इकडे पहिलं. ए या एक एक जण.
ठीक आहे ठीक आहे. ये आपली बस है आज जाला रास मोठी बस है. आगे से भाई अंदर आ गए और पीछे से बाहर, ऐसी हमारी बस है. इकडे पोरं सामान विमान ठेवायला लावले आपल्या. अर्जुन शीट लागतं का नाही? पोरांची चालले जमो जमोनी सामान ठेवायला लावले पोरं. आ नीट ठेव रे टोप. तीच ती चोंबडी चालले बस मध्ये. आ यो भूषण झाले बघ कसला फ्रेश दिसतो आज. ठीक आहे ठीक आहे. काय पोरं झाल्यान जास्त ना बस शीट झाल्यान कमी. मागचा दरवाजा पण खोलले आता, तिथं ती ट्रॉली लावायची पोराडा बसायला.
पुढे
काय याचं काय गाडी बिरी घ्यायचा इरादा का काय समजत नाही मला. ठीक है, देखते हैं आगे आगे आते और बच्चे हमारे. निघा नगर मंडळी अण्णा गावदेवी माते की आय माऊलीचा. चला आता आमचा बसचा प्रस्थान होता. आता एकविरेकडे पहिले जाणार आम्ही हनुमान मंदिरकडे. अजून पोरं आहेत, अजून दोन बशी आहेत ना, बारा पोरं आहेत आमच्या. पोरं कशी अर्ध्याच्या पण अर्ध्याच्या अर्धी पोरं आहेत आमच्या गावातली.
बारा नाही पंधरा आहेत.
ही बारीक ही अशी भूषण बिषण सारखी बारीक पोरं आहे तिथं बसमध्ये, आणि अशी मोठी माणसं त्याच्यासारखी. ठीक आहे, अजून येतील पोरा. ड्रायव्हर बघेल का आमचा कसा? ए अजून इकडे बघ, इकडे बघ रे. हा, तारा भाई जोगेंदर कसा बघ, इकडे बघ ना. ह्यो त्याचा नंबर आहे, नंबर आहे त्याचा.
नंबर घेऊन टाका.
हा मेसेज करू नका हो कोणी, डायरेक्ट कॉल करा. बाबा बाबा आमच्या बसमध्ये लाईटिंगची पण सोय सोय लाईटीची पण नाही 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 अकरा हल्ला, अकरा हल्ला बसचा. दादा मंगेश दादा आता नारळ फोडत आहे, म्हणजे आपला प्रवास सुखाचा हो. चला आई माऊलीचा उदो उदो एकविरा माते की जे नारळ फोडला मस्त आपल्या मंदिराच्या, हनुमान मंदिराच्या समोर. आता निघता गाड्या पण आहेत आपल्या पुरं. रास मोठी बस आहे, दोनशे एकरची बस आहे. रातची शिर्डी करून आले तरी पण त्याच ताटाने एकविरेला वापस सकाळची
परवा दिवशी एकविरा, काल शिर्डी, आज इकडं.
सामरी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही झाला पाहिजे. अशीच आपली मंडळी आहेत सगळी. आता निघू दे आम्हाला, बसमध्ये जाऊ दे, बसू दे. आज सफेद गाड्या ना सफेद कपडे कंपल्सरी झालेले आहेत. शेगरे वगैरे घेऊन चालले, जेवण तिथेच बनवतो आम्हाला, म्हणजे तसा नाही खूप आमचा पिंट्याना तसा चिकना पाट आहे ना. एक सफेदमध्ये एक काली गाडी आपली पाच. बस वेस्ट इंडिजचा बघ असा माणूस झाले. तू नाच ना, तू नाच ना, नाच ना, नाच ना एक वन्स मोर, वन्स मोर. हो नाच ना.
नाही रे, त्याला आपला नाचता येतो का?
हा नाचता येतो का? ही गाडी पण निघली आपली सचिनदाची. पाच बाई पाचो बी ताबाई. ही बाई बाई सुंदरा. जाऊ दे, असते असते सगळ्या लाईनीत जाऊ दे आपल्या गाड्या. व्हिडिओ बनवायचे, रील्स बील्स बनवायचे, ब्लॉग तर तसं अनिकेत भोईरचा चालू, काय टेन्शन नाही त्याबद्दल. हो बघ कसा बघतो रागात. ठीक आहे, त्याचा आता नजरच तशी आहे, काम बेकार नजर आहे त्याची पोरांच्या. अरे पाचवा पण बसायला बघतोय.
तू याला निरंजनला इथं एक बसवायचं.
हार्ड चर्चा चालू एकदम. नाही जागा नाही होत, जागा नाही होत, जागा नाही होत. विषय आता एंड आहे ना, गाड्या निघल्यात आपल्या लाईनीत आता. सीट बेल्ट कंपल्सरी लाव पटकन. ए बघ रे, सीट बेल्ट नाही लावत. लाव पटकन. तुझा तुझा शॅम्पा बरोबर का तू सीट बेल्ट नाही लावत. एक टपली त्याला सीट बेल्ट नाही लावतो. ए भाई गाली मत देना यार, लपड़ा हो जाएगा. ठीक है मंडळी, डॉन उभा है, डॉन तू उभा है यार. कसा होता डॉन उभा राहिले हो.
Five minutes later.
निकल गई हमारी टुनटुन, अर्जुन की टुनटुन निकल गया. ज्या आयला आले तिथून फोन चालूच आहे. बघ फोन बोटा यार, बोटा बिटा नको दाखव. पो बोटा दाखव, दाखव बोटा, बोटा दाखव. ही बोटा आहे, बोटा बघ याची, बोटा बघ किती मोठी आहे.
ही ती बोटा मग कशी आणली?
दोन दोन किलोची बोटा आहे एक एक. बस निघली, अरे पण निघल्या लाईनीत आपल्या. तो बघ, तो बघ, रील स्टार बघ, रील स्टार बघ, रील स्टार धनंजय नागावकर, यो रील स्टार. तर नारळ भरला बादशाह. निघ पोरे, किती नारळ हो?
तिसरा चौथा का?
जितो नारळ पोरला हा बादशाह तीन नाही पोरला, अजून एक चौथा पोरजा आपल्याला.
तीन.
हे बघ आले बघ कल्याण बस आमची, आमच्या गावान बाई कल्याणच्या बस इथं नाही बेकार आमचं गाव. यो नवरा यो नवरा सकाळ दाखवलं चालेल लग्नाला. गावान तरी कशी बायको असेल चांगलीच असेल व्हायची, असू दे आपली आपली पण होशे. गपरे त्याला वाटलं उशील तिकडे अर्जुनाचं काय पण बोल नको, मॅटर होईल आधी सांगतो मी तुला. गाल्या नाच गाल्या नाच त्या दोन्ही हातातच त्या लाचा ना नाच मारती काय यावंच लागतं. टाकलं होते काय बोलतो मेन्शन माझे मेन्शन निसता निसता मेन्शन आता तोंड लागतो बघ. आणखीच बोलतो आ यो बघ कधी इकडे इकडे वाला माझ्या सोन्या राजा ये दिस दिस जर आई जायला तर घेतलं शिव द्यायला लागला वाईट तुला घराला. बरं आवा बरं मस्त पाचशे सहाशे येते बरं आवा. काले अजून कुठल्या कुठल्या टायरन भरायचे बाई? किती हवा बसते रे टायरन? बायला विचारू ना किती हवा बसते आपण, म्हणजे मी पंक्चरचं दुकान टाकायचा विचार चालले माझा तसा. बघू किती हवा बसते एक टायरन. ऐंशी का? ठीक आहे रे मग ऐंशी गुणले चार किती?
पंचर वाटतंय.
ऐंशी गुणले चार किती? हा ऐंशी गुणले चार किती?
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
कॅमेरा कॅमेरा जोर झालो एका रस्त्यात काय एका रस्ता आहे ते खड्ड्यात खड्ड, रस्ता दिसत नाही खड्ड्यान. आपली गाडी थांबली आता ठाकरे हॉटेल नाश्ता करायला सगळ्याच गाड्या थांबल्यात लाईनीत. एक रे बघ नाश्ता करता बोले वडापाव घेऊन आले. गावात रास आज पोरा लय खातील, दाबून खातील आज वडापाव. तर बघू मी जातो तिथं, पोरा थांबल्यात तिथं आता. अरे किती वडापाव खाल्लं? किती खाल्लं?
दोन.
तुम्ही किती खाल्ले रे? एक खाल्ला? मग काय नाही, दोन तीन खायचं होतं, चार पाच खायचं होतं. सगळे जोर घेतली. हे बघ हे बघ हे बघ, त्याला खाल्लं तर खाल्लं ना, पार्सल पण चालवलं ते बघ.
खाल्लं नाही अजून.
हे स्कीम आहे, सांगायची स्कीम आहे फक्त. ते चाले बस मधले पोरं ना पाण्याचा बाटला ना दोन तीन. बाई पाण्याचा धंदा आहे, पाहिजे असेल पाणी सांगा, किती पण पाणी पाहिजे असेल, आखी नदी आठवल. <laughs> तर बाकी पोरा कुठे गवसू आता ना नाना घेतलं वडापाव ताव मारायला मस्त. बाकी मंडळी काय ये बादशाह आहे तो पण बाकी मंडळी आपली दिसत नाही अजून. हा चाप येतो, चाप नको नको, चाप आहे ना, चाप. किती खाल्लं रे? किती वडापाव खाल्लं? अजून नाही खाल्ला, भेटलं नाही तुला? तुला भेट मिरची खाशील ना? पुरं सरक, पुरं सरक, ऍक्सिडेंट होईल, ऍक्सिडेंट होईल. बाकी पोरा कुठं आपली? बाकी इकडे भाजी बी तलतो बघ, बुवा बघ कसा भाजी तलतो. आपने तो कभी देखा ही नहीं होगा. भाई देख सकते हो हमें इधर वड़ा पाव ही वड़ा पाव दिख रहे हैं और ये वड़ा पाव खाने वाले गरीब लोग. ए इंडिया, ये देखो गरीब लोग कैसे वड़ा पाव खा रहे हैं सब. मैं तो उससे भी गरीब हूँ, मैं तो दो दो वड़ा पाव खाऊंगा बे. त्याच्यापेक्षा हलकट मी आहे सगळ्यांच्या पेक्षा. ज्या आजच्या गावात त्यांनी चार पाच वडापाव खातो आता डायरेक्ट. याच्या याच्या गालासारखं नाही दिसलं असं तुम्हाला? इकडे बघ, इकडे बघ, असं याच्या गालासारखं नाही वर दिसत. चंगल्या झाला फुकट आपलं वडापाव खाऊन गलती से निकल गए मुंह से. ठीक है, राम बाबू बाय. काढलं पक्का फोटो काढला मी चार पाच. माझा साखरपुड्याचा अल्बम तयार होल्यावर फोटो काढला मी. त्या बादशाने फोटो काढला ना माझं. स्वतः अनिकेत भोईर ब्लॉगर इथं असताना विचारतो असा काहीच दोनशे लाल मुंग्या चावल्या माझ्या हृदयाला असा बोलला बाबूदा. पण जाऊ दे, प्रेमान बोलला. त्याला राग आला, ज्याला आला राग पुढे रे बोला विवाद हो जाएगा. ठीक आहे, ठीक आहे काका नमस्कार. हा, काकाही थोडासा रिस्पॉन्स दिला नाही तर आता तोंडावरी परायला लागला असतं इथे वर पोरांच्या. ठीक है, होता है गाइस, बड़े बड़े देशों में छोटी छोटी बातें होते हैं. दिखा दे आगे हमारा जलवा. अरे मयूर काय बोलतो? गेम तो जा तो बोटा दाखवतो दाखवता माझा वरा सांडला माझ्या अंगावर. ठीक आहे गाईज, वरा बिरा सांडू दे, पण मी हलका डोपाका परलेला पण खाईन असं तुम्हाला वाटेल, पण मी दुसरा वडापाव खातो. हम्म, कर फोटो शूट कर बघ, अल्बम बनव अल्बम. कॅमेरामॅन बघ रे, मी पण फोटो काढीन. पहिले वडापाव खाऊन दे. सोय बघ ए तुझ्या ये काय ये गाइस, ये आपको अच्छा लग रहा है कि ये नाइंसाफी है मेरे साथ. एक वड़ा पाव खाते हुए आदमी के साथ ऐसा गॉगल गॉगल बिगल लगा के छेड़छाड़ करना. ठीक है, चालू दे, चालू दे बुवा, चालू दे. नुसतं फोटोशूट, नुसतं फोटोशूट, उठलं सुटलं फोटो. आला तर दोन साखरपुऱ्याचं अल्बम बनतील एवढं फोटो काढायला घेतले पोरं. मी नाही फोटो काढले. गॉगल तर आला, गॉगल पण बघू,
थांब ना, ते आलं नंतर घे ना, थांब ना, नंतर घे ना.
गॉगल पण नाही घेऊन देत. तोडून टाके ना डायरेक्ट तुझं वाघ बीक दाखव ना, तोडून टाकेन डायरेक्ट. डोलं मिटायला लागलं व्हायचं आधीच उन्हामध्ये ना, ऊन लय खराब आहे. माझा फोटो काढायचा, फोटोच काढत नाही कोण, काय करणार यार, काहीच समजत नाही. ए माझा फोटो काढ रे कोणतरी.
अँगल तयार व्हायचा लगेच. थांबा मग फोटो काढून घेऊ दे पहिले. फुकटचं दोन दोन वडापाव खाऊन आम्ही आता निघलेलो पुरं ना. आमचा ह्यो अर्जुन, काले अर्जुन बोरा आहे पण तो ना. भूषणदा काय किती वडापाव खाल्लं?
एकच भावा, एकच.
एक वडापाव, त्यासोबत चार मिरच्या. हे बघ ह्यो आलाय फुकटची बोरा, आंबाट बोरा कापवायला याची. जा ना गाडी नेस ना, जा ना गाडीन जा, जा गाडीन जा.
बस चल, बस चल, बस गाडी चल,
बघ असं ना आम्ही बसमध्ये म्हणून ना तुमच्यापेक्षा महाग आहे आमची बस, माहिती आहे ना?
जा बस चल, बस चल.
तुमच्या गाडीपेक्षा आमच्या बसची किंमत जास्त आहे. हा नाद करते काय आपला ना- आमचा ड्रायव्हर बघा ना, ड्रायव्हर स्टेअरिंग हापसाल त्याला.
नाही ना, आपल्याला ड्रायव्हर बघा.
सर ए भारत माता की वंदे. चला जाऊ दे मित्रांनो, पुरं भेटू आता. गिर गर्दन घाट येते कैसा घुमा रहा है, घर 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 घर. ए चला ड्रायव्हर है क्या स्क्रू ड्रायव्हर है, इतना गाडी घुमाता है. कसा ड्रायव्हर बघला का आमचा, नाद करती काय यो बा. घर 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 घर.
माई रोड रोलर जगह पे घर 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 ये घर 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 घर।
ए, गिर गर्दन घाट कौन सा घाट है लड़के लोग? आता आता गोंगाट नाही करू, आता ट्रॉफिक वाले आहेत. आता मुलांनो ट्रॉफिक वाले आहेत. नियम अटी पाला. गाडीपासून ती वाघ कसा खाली बसले बघा, वाघ ट्रॉफिक वाला आले तर खालती बसले वाघ. मला अटकवलं इथं यार, हे अशी ट्रीटमेंट. बाबा बाबा बाबा. ठीक आहे गाईज, गाईज होत आहे, समजून घ्या, समजून घ्या. आम्ही घाबरतो ट्रॉफिक वाल्याला. तर आमची आता हे बघ ना, आमची गाडी नाही, जाऊ दे. आता आम्ही एक्सप्रेस चालू, कारण की तिथे तो बॅरिगेट लावले ना, मग आमची गाडी मोठी जरा ती जाणार नाही. मग एक्सप्रेसची आम्ही गाडी टाकली आमची गिर गर्दन घाटवाली गाडी आमची एक्सप्रेस ना. आता इथून निचकत निचकत शिदा डायरेक्ट नड्डेव पाय तरी तिच्या तो पण नड्डा दे पाय, हा दिला बा पाय. यो एक्सप्रेस हवे आला चंद्रावाल्यावर खड्डा भरले त्या एक्सप्रेस मध्ये. काय करायला सांगा शेट नाही करा ना स्कॅन, मला पण स्कॅन करा ना थोडासा. आला का? आयला तर नाही बाबाने आता वाट लावली यार. लाईव्ह पण केली मी टोलला यार. सब नुकसान ही नुकसान यार. फास्टॅग ने सब अम्मा बहीण एक कर दी. काय करू आता, गाणी बिणी लावणार तर आलो जवळ आलो आपण. आपण आता एकविरा याच्या दरबार झाली, एक कमानीतून करता एंट्री आता दाखवतो कडक एकदम. हॅलो आपण आहे पोचलो आता पहिले एकविरेला. पहिले दर्शन नाही घेता, पहिले डायरेक्ट रूमवाला म्हणजे गाडीचा सामान आहे ना, जेवणा बिवणाचा सामान आहे आपला, गॅस बीस सगळा ते इथं उतरून घेऊ. पुरा काम करते रूम अक्का घेतले नाही ते पण कमी पडतील. बस तर आली, बाकी गाड्या पण आल्या, जेवढं दिसतील तेवढं आपल्याच गाड्या सगळ्या आता इथं सगळी पब्लिकच आपली आहे. मार्केट जाम आहे डायरेक्ट आज.
हा तर पोचलो आता, बघू आता नंतर पोरा बिरा उतरू दे, कसा काम आहे नियोजन पुढचा. रूमची सामान विमान उतरू आता चाललो आम्ही वरती दर्शनासाठी. सगळी मंडळी आपली जमले पब्लिक इथं, अर्धी गेली. चला वरती. सगळ्यांचा डोलो चष्मा आहेत, फक्त मी तसा बिना चष्म्याच आहे. आज तीस रुपयाचा चष्मा घेतो नवीन, तिथून तीस रुपयाचा चष्मा घेतो नवीन. बघ पटापट चला, घबरे येऊ नको. ठीक आहे, ओके बॉस, चला लाईक करो, फॉलो करो और बॉस को फॉलो करो. ठीक आहे ठीक आहे. आमची पब्लिक तरी पण गावांची अर्धी अर्ध्याची पण अर्धी पोराला थांब ना. ए विवाद हो जाएगा ऐसा करेगा भाई तो दोन टाइम डिलीट करीन तुला. किंवा गावातल्या अर्ध्याची अर्धीच पोरं आहे तरी पण इकडे जाम झाले सगळा. जा मजा. ठीक ठीक ठीक. दाखवतो कसा काम आहे. वन साइड सोरी तिचं खाली डायरेक्ट. दर्शन बिर्शन आज भरपूर रविवार आहे, त्यामुळे जाम गर्दी. दर्शन बिर्शन झालं मस्त, टाइम लागला थोडासा, झाला दर्शन. हे आपली मंडळी सगळी जाऊन थांबले दर्शन घेऊन. याचा फोटो आला, चला बोल इकडे. झाला का दर्शन झाला? आता जाऊ वरती. आज गर्दी एकदम भयानक आहे, कारण की आज रविवार आहे ना, त्यामुळे सगळ्या बाईक बघताना जाम गर्दी गेली. आपला पण झाला मस्त. आई माऊलीचा उदो उदो. सुरू केले गड चाराला मस्त. शंभर पायऱ्या चढल्या असतील तेव्हा दम लागले, छाती भरली माझी. पण असं भरणार नाही, धावत जाय ना. बघा ते का कमलाचा हमला कसा आहे मग.
क्या बोला तूने?
कमलाचा आमला कसं आहे मग?
सगळी आपलीच पोरात सगळी लास्ट पर्यंत वर्षी पण चालतात. ये घे ना बाला, ये दाखव तोंड दाखव, ये इकडे लास्ट तो ये ना. हे बघ यो संकेत भोईर, याला फॉलो करा सगळे, आपला भाऊला फॉलो करा. छाती भरली, अर्धे रस्त्याने दम खाईन मग चालू करीन वापस. मित्रांनो जाम स्ट्रगल करू उन्हात अनात पोचलो वरती. चरायला काय ना, आईचं नाव घेतलं आपाप ताकद येते चरायला, त्याचं काहीच नाही. तर ओटी घेतली एक आणि आलो. आज पब्लिक पण रास भरपूर पब्लिक आहे. पायऱ्यांचं पण चारायला जागा नव्हती नीट.
पब्लिक आहे कारण की आज रविवार आहे आणि सुट्ट्या बिट्ट्या कॉलेजला पोरांना असतं, त्यामुळं बरीच पब्लिक आले. बघू दर्शनाला किती लाईन आहे काय कसं जाऊ, पहिले दर्शन घेऊ आईचं. तिथे जर कॅमेऱ्यामध्ये दाखवायला भेटला आजचा आईचा रूप तर नक्कीच दाखवतो. पहिले बघू ते दर्शनाला लाईन. मित्रांनो गर्दी बघाल तुम्ही, रास अशी गर्दी आहे. मला वाटतं दोन तीन तास लागतील लाईनीला, पण एकाच तासात दर्शन होईल. आयडिया कोण रे बोटा दाखवतो जे आला बारीक टामराल टिमराल मध्ये बोटा दाखवतात नुसती. जाम गर्दी आज. यांनी गंडवला गंडवलं यांनी, याला पॅनल्टी लागणार तीस रुपयाची. बाई पारला असता आता इथं खालती पॅनल्टी काय चाळीसशे बँडेज बँडेज गुंडला लागली असते तर पायानं हाताना.
One eternity later.
काही झालेलं आपलं दर्शन बिर्शन, पब्लिक पण एकदम मस्त कडक पब्लिक होती, तरी पण दर्शन झाला. हे फोटोशूट चालत पोरांचं, मी पण काढले चार पाच फोटो ते स्टोरीला टाकले हो बघा. तसा भाई ब्लॉगला नाही दाखवणार फोटो. मित्रांनो काय वाटतो तुम्हाला अशा लोकांबद्दल? म्हणजे आता मंदिरात बंदी असताना कपड्यांची, पण हे काही लोक नियम पाळत नाही. आपल्या चार दोन लोकांमुळे पूर्ण आपल्या समाजाला आपल्या मंदिराला गालबोट लागतो कपड्यांना. आता बाकी लोक किती छान आउटफिटमध्ये आलेत ना, हे बघा. हे असे काय बोलते भरल्या गोणीतले नासके चार कांदे असतात हे, ते योग्य वाटतं का तुम्हाला? तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. मोहन इथं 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 गाड्यांची इथं आलो तिथं वास सुटलाय जेवणाचा. असं जेवण बनवलं पिंट्यादानी. पिंट्यादा काय मेन्यू आहे? ज्या आजच्या गावात त्यांच्या डीजेवाल्यांच्या काय मेन्यू आहे? चिकन मटन भाई एक नंबर वास तिथपर्यंत त्या गाड्यांच्या इथपर्यंत आला जो सुगंध जेवणाचा. टेस्ट पण अशी कडक असणार. आता जेवण घेऊ पहिले. मित्रांनो आपला झाले जेवण बिवून सगळ्यांचं दर्शन झाला, जेवण झाला मस्त. रास मेन्यू होता आपल्या जेवायला, म्हणजे कमी ना आपल्या मंडळाला करत अंडीचा मंडळ ना. आता सगळे उतरले डान्सर नाचायला, हे सुरुवात केलं नाचायला सगळे. आता अशी जोर घालते अर्ध्याच्या अर्धी पब्लिक नाचायला, बाकी सगळे येते इकडे तिकडे जेवायला बसले. आता नाचून धुरकूस घालू जोर कोबा ना कोबा कड भरलं पाहिजे कोब्याला असं नाचू आम्ही आता इथं. पोरा केलं सुरुवात, आता अनिकेत पण झाली नाचायला वन साइड डायरेक्ट. कसा जोश कसा जोश पब्लिक मध्ये. रूम मध्ये धुरकूस घातले पोर आहे बाहेरची नाचून रूम मध्ये.
आमच्या पोराची पुरी बस बीस करून ए आई जावलीला आताच. ए रात्र रात फुल एन्जॉय झाले. बस बीस करून नाश्ता निकाल पोर आई जाऊला आता. सॉरी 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 भाई, गाली दिया, गलती से गाली दिया, वो मैं स्किप कर डालूंगा. हे देख हे देख असली मजा. मित्रांनो आता फायनली एवढ्या म्हणजे गडबीड चढून पब्लिक मध्ये दर्शन घेऊन आपला आता होतोय पॅकअप. इथं नाचलो, धमाल केली, जेवलो खावलो, मस्त मजा केली. तर आपली सगळी पोरं इथं वाट बघता बशीची. बस आपली जागेच, म्हणजे काही टेन्शन नाही लांब जायची. आणि भूषणदा भूषणदा काय बोलशील?
काय रे भावा, आता निघायचं आपल्याला घरी जायला. भावाच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
नक्कीच नक्कीच भाऊ सांगले त्याबद्दल तुम्ही प्रेम द्या भाई. भावाच्या चॅनलला वरती आणा, नक्कीच तुमचा प्रेम अपेक्षित आहे आपल्याला. आणि बाबूदा आपला बाबूदा बोल, बाबूदा काय बोलशील तू माझ्याबद्दल?
काय तुझ्याबद्दल काय बोलावं तेवढं कमीच.
आपल्या
तुझा नाद नाही भाई.
भाई आता माझ्याबद्दल झालं, आता माझ्या चॅनल बद्दल काय बोलशील?
चॅनल बद्दल पण खूप सबस्क्राईब, फॉलोअर्स, कमेंट्स.
नक्कीच नक्कीच, कारण की आपण आता मित्रांनो या क्षेत्रात नवीन आहे. ब्लॉगर वगैरे म्हणजे आपला यो क्षेत्र नाही, आपल्या म्यु ॲक्च्युली आपल्या म्युझिशियन म्हणून क्षेत्र आहे, पण काहीतरी नवीन म्हणून आपण या ब्लॉगरमध्ये आलेलो आहे. पण तुमचा सहकार्य प्रेम अपेक्षित आहे आपल्याला सर्वांना आणि तुमची साथ अशीच राहो. तर नक्कीच आता पुढे दाखवू. फायनली आपली सगळी एन्जॉय, सगळा जेवण खावण करून झालेला आहे पॅकअप इथं ना. आपल्या गाड्या निघलेल्या आता आपल्या वसतच्या दिशेने, म्हणजे आपल्या घरच्या दिशेने. तर बस बीस आपले निघले, तर बघू काय विषय आहे नक्की. आपली ब्लॅक पण निघले. या आ बुवा नाचो, ठीक आहे, नाचा नाचा तुम्ही, आम्ही बघतो पुढपर्यंत. टायर बसले आपला इथं, तर आता स्टेपनी खोलतो, टायर बदलतो, मग पुढे बघू काय सध्या विषय.
काय बोलतो बोल.
तर हर्षदा आमचा अध्यक्ष म्हणजे खजिनदार अध्यक्ष आपल्या दही अंडीच्या ग्रुपचा आणि सर्वच म्हणजे प्रत्येक गोष्टी पुढाकार घेणार आपला हर्षदा, हर्षल मार्के.
खजिनदार.
तर हर्षलदा काय बोलणार तुझ्यामध्ये तू आजच्या ट्रिप बद्दल काय बोलणार?
अरे काय होणार ही पोरा आता. एकदम मस्त मजा झाली, एन्जॉय केला.
एन्जॉय झाला आजच्या ट्रिप बद्दल ना?
बघ ही देख, ये एन्जॉय, ही खरी एन्जॉय बोलते यार.
ये एन्जॉय. आहा
अंदर का भी लेना भाई.
ये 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 नाच, ये नाच, नाच रे बेटा नाच.
थांब आता आमचा पहिले स्टेपनी बदलू, यांचा एन्जॉय चालू आहे. कारण की आपण तू मेरे से प्यार करती है क्या नहीं करती ये बता पहले.
Love you forever.
ड्रायव्हरची झाली एंट्री, ड्रायव्हरची झाली एंट्री. नाही नाही पोराही मारले ताबा बसव. तर निघू आपण घरा. आमचा हे पंक्चर तो आता लेफ्ट साईडला पंक्चर होल, त्याच्या रंग करू आम्ही पंक्चर.
असा नाही का यांना नाश्ता करायची गरज नाही लागली पाहिजे. किती रुपये नाश्ता करू त्यांनी बस मधलं.
तर बाकीच रे अर्चा बाय कर. ठीक आहे, निघता आम्ही आई माऊलीच्या दरबारांच्या म्हणजे एकविरेशा निघता आता घरा. चला मित्रांनो, भेटू रस्त्यात, काय माझ्या मस्ती असेल तिथं. अरे पो नाच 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 नाच. चिमणी माझी. मंडळी आपला भाऊच भेटलेला बादशाह आपला काय दीपेश.
भाई आम्हाला आमचा भाऊच भेटले भाई, नवीन ब्लॉगर तयार झाले आता मार्केटमध्ये आले भाई.
याचा बघून शिकले का? याचा बघून शिकले मी.
नाही भाई, याचा अकाउंट बघा, सहा वर्ष झाले याच्या अकाउंटला.
हे कुठं पंढरपूरला गेलता? टेकला बघू, टेकला बघू, पंढरपूरला गेलता का?
पंढरपूरला नव्हतो गेलो, इस्कॉनला गेलो, खारघरला गेलो, जाऊन इस्कॉनला फिरायला.
कारगरला, कारगलच्या मॉलमधून हे पंढरपूरच्या टेकला लावून आले आणि सगळं सगळं मंडळी.
भाई अनिकेतची कॉमेडी भाई बेकार भाई.
आता माझा मोबाईल
आणि माझ्या ब्लॉग मध्ये अनिकेतने गाजवलेला आहे भाई, तुम्हाला नाही माहित.
मंडळी मी इथं बारीक शॉप खाल्ले तिथं मी जेवलो ना मग तिथं हॉटेल म्हणजे बारीक शॉप खाल्ले तर तोंड भरलेला माझा, असा काय बात नाही. नाही आपलं मा- भेटलेलं भाऊच यार, आपला लास्ट खास भाऊ का
हा बरीच भाई अनिकेतची कॉमेडी भाई बेकार असता भाई, आपल्या ब्लॉग मध्ये गाजवलेला आहे अनिकेत. जाऊन बघा का पण आगरी भावा चॅनलला सबस्क्राईब करा, लाता मारा, फायटी मारा, सबस्क्राईब करा भाई.
वन साइड का सॉरी चिचला डायरेक्ट. पण भावासला वरती आणा का भाव भावा.
मला नाही भाई, बंद करून टाकला मी.
A few inches later.
एकच भाई देवांची वाट लावली सगळी, सगळी वाट लावली देवांची. कुठं अंगार आलता? ए, तेच खाली चालले, तेच खाली चालले साईडला, तेच खाली. पैसे काय, पैसे काय सुट्ट.
आग्रिकोलाची शान आई माझी वसत गावाची, कोल्यांची शान आई माझी वसत गावाची, आग्रिकोलाची शान आई. चल तर मंडळी, आपली ट्रिप झालेली सक्सेसफुल आणि आपण आलेलो आता घरी, म्हणजेच आपल्या वसतला आलेलो आता. नाही पोरं झाले ना घरी, बाकी पाऱ्यातली पोरं झाली पाऱ्यान चालली, शाळेतली जशी का पोरात, वाऱ्यातली झाली वाऱ्यान, गावांची झाली गावान. तर आपला मस्त सक्सेसफुल झाली ट्रिप आणि मजा आली, जाम एन्जॉय केले सगळ्या पोरांच्या गावांच्या. तर आपला व्लॉग आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Aniket Bhoir official आपल्या चॅनलचं नाव. मित्रांनो, तुमचं असंच प्रेम आणि सहकार्य राहू दे.